जमीन गुंतवणुकीत सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जर कोणता कागद असेल असा प्रश्न विचारला गेला तर उत्तर असेल सातबारा. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आज आपण पाहणार आहोत की सातबारा नेमकं काय सांगतं, यातल्या कोणत्या गोष्टी कायदेशीररित्या महत्त्वाच्या असतात आणि जमीन खरेदी करताना हा कागद नेमका कसा तपासायचा. याला मराठीमध्ये सातबारा उतारा असं म्हटलं जातं. हा महाराष्ट्रातील ग्रामीण जमिनींचा अधिकृत जमीन नोंदवही उतारा आहे. सातबारा उतार्यातील दोन विभाग महत्त्वाचे असतात. पहिला सात म्हणजेच जमिनीची तांत्रिक माहिती आणि बारा यात दिसतं जमिनीचं क्षेत्रफळ, सर्वे नंबर, गट नंबर, जमीन कृषी आहे की नाही, सध्या त्या जमिनीवर कोणती पिकं घेतली जात आहेत आणि त्या जमिनीचा मालक कोण आहे. सातबाऱ्यावरील मालकाचं नाव म्हणजे ती जमीन नेमकी कोणाच्या नावावर नोंद आहे हे दाखवतं. शिवाय यात हिस्सेदारी सुद्धा नोंदवलेली असते, म्हणजेच प्रत्येक हिस्सेदाराचा हिस्सा किती आहे हे यात नोंद असतं. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोजा. जर जमिनीवर बँकेत कर्ज घेतलेलं असेल किंवा एखाद्या कर्जासाठी जमीन गहाण ठेवलेली असेल किंवा महसूल विभागाने एखादी नोंद राखून ठेवली असेल तर ती माहिती इथे स्पष्टपणे दिसते. अशा पद्धतीचा बोजा जर तुम्हाला सातबाऱ्यामध्ये दिसला तर ती जमीन खरेदी करण्यापूर्वी नक्की तपासा. या उतार्यामध्ये ही जमीन कृषी आहे किंवा एन ए आहे हे सुद्धा लिहिलेलं असतं. जर जमीन कृषी असेल तर बांधकामासाठी तिला एन ए मध्ये कन्व्हर्ट करणं महत्वाचं असतं. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे सातबारा इतका महत्वाचा का? कारण हा उतारा महसूल विभागाकडून तयार केला जातो, त्यामुळे जमिनीच्या मालकीबाबत आणि जमिनीच्या अधिकारांबद्दल अधिकृत माहितीचा स्रोत यालाच मानलं जातं. कोर्ट केस, लोन व्हेरिफिकेशन आणि जमीन व्यवहार या सगळ्यामध्ये सातबाऱ्याला प्राथमिक आणि महत्वाचा पुरावा मानला जातो. पण लक्षात ठेवा, सातबारा हा मालकीचा अंतिम पुरावा नाही. त्याची पुष्टी करण्यासाठी टायटल सर्च आणि म्युटेशन हे सगळं आवश्यक असतं. तर हा आहे सातबारा, जो दिसायला एक साधा कागद आहे पण जमीन खरेदीच्या संपूर्ण प्रक्रियेचा पाया आहे. खरी मालकी, जमीन वापर, कर्ज, विवाद, शेतीची नोंद सगळं काही एकाच कागदात पारदर्शकपणे दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाडक्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.